भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार प्रख्यात भारतीय कायदेतज्ञ जगातील अव्वल अर्थतज्ञ राजकीय आणि सामाजिक सुधारक महिलांना अधिकार मिळावेत म्हणून मंत्रीपदाचा त्याग करणारे कामगारांना हक्क का मिळवून देणारे पूजनीय विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सावे गावातील शेकडो महिलांनी तेरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता फटाक्यांची आतशबाजी करून तब्बल दहा किलोचा केक कापून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले सेंट्रुलर गोवमेंटचा कार्याध्यक्ष माझं गाव सोलापूर जिल्ह्यातील सांगा तालुक्यातील या गावात आज तुमच्याकडे गावातील शेकडो महिलांनी एकत्र येऊन स्वतःहून कॉन्ट्रीब्युशन करून बाबासाहेबांचा जन्मदिवस ज्याला जयंती महोत्सव साजरा करण्याकरता एकत्र आला जवळजवळ त्यांनी आधुनिक पद्धती जन्मदिवस साजरा करायचा असं करून कॉन्ट्रिब्युशन करून दहा किलोचा केक मागवला बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी त्याने पहिल्यांदा विहारामध्ये येऊन प्रेशर म्हणून बाबासाहेबांना अभिवादन केलं नंतर केक कापून फटाके वाजून जन्मोत्सव साजरा केला आणि बाबासाहेबांच्या बद्दल त्यांची महनती सांगण्याकरता गीत सध्या गात आहे असा एक आगळा वेगळा उपक्रम की या ठिकाणी बाबासाहेबांच्या जन्मदिनानिमित्त दहा किलोचा केक कापण्याचा साडेगावचा आमचा पहिलाचा इतिहास आहे आणि ते महिलांनी कापत्र म्हणून मी त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि या सगळ्या दिनानिमित्त माझं एवढंच सांगितलं आहे की हे जे आता जे आहे ते दिसले ते चित्र हजारो वर्षांच्या विषमता आणि मानवामध्ये भेद करणाऱ्या या सगळ्या संस्कृतीला गाडून या विश्वामध्ये मानवाला मानव म्हणून संबोधण्यासाठी मानवाला गुलाबीतून मुक्त करण्यासाठी मानवाला शोषणातून मुक्त करण्यासाठी आणि मानवाला दुःखातून मुक्त करण्यासाठी बाबासाहेबांचा जन्म या विश्वामध्ये झाला आम्हाला आमचा अभिमान समजतो ते कृतीमध्ये माझं मी सगळ्यांना आवडतं दिसत हे निवनिवल बाळासाहेबांच्या जन्मामुळे आम्हाला हे दिवस वाटायला आलेले आहे त्यांचे अनंत उपकार आमच्या या समाजावरील या भारतावरती आहे भारतीय समाजाला सुद्धा त्यांनी समृद्ध आरोप करण्यासाठी उत्कृष्ट संविधान दिलं या संविधानाच्या संविधानाच्यामुळं आज भारत देश जगामध्ये वेगळा देश आहे वेगळ्या संस्कृतीचा देश आहे अनेक धर्माचे लोक एकत्र राहून सुद्धा हा देश जुन्या गोविंदांना एका संविधानाच्यामुळे वेगळ्या वेगळ्या क्रांतिकार जीवन समोर हे क्रांतिकारी जीवन या भारतीयाला जर बघायला मिळालं की बाबासाहेबांच्या मत मिळालं म्हणून बाबासाहेबांना ज्या सर्व गावाच्यातर्फे महिलांच्यातर्फे विवाह धन्यवाद